नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी वटपौर्णिमा स्पेशल ऑफर घेऊन आलेले आहे. आणि ऑफरमध्ये काय आणलं माहिती का? ही साडी, ज्या साडीने अख्ख्या महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेला आहे, सगळ्या काठपदर साड्यांना मागे टाकत जी सध्या फेमस झाली ती आपली कलांजली पैठणी सिल्क साडी. साडीमध्ये आपण सगळे प्रकार आणि सगळ्या व्हरायटी आणि सगळ्या रेटमध्ये विकलेले आहे. पण यावेळी जी कलांजली पैठणी आली ना, ती एक्सक्लुझिव्ह पण आहे आणि अजिबात एक्सपेन्सिव्ह नाहीये. साडी तुम्हाला फुल ऑफरमध्ये देणार आहे. तुम्हाला या साडीची ऑफर प्राइस बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि साडी आवडली तर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढून बुकिंग लवकर करा मैत्रिणी. लिमिटेड स्टॉक आहे. वटपौर्णिमेसाठी स्पेशल आलेली, आपल्या महाराष्ट्रात महिलांच्या आवडीचा स्पेशल सण म्हणजे वटपौर्णिमा आणि त्यासाठी खास अशी ही काठपदर साडी घेऊन आले मी तुमच्यासाठी. आणि साडीचे कलर पहा, अतिशय छान कलरमध्ये आलेला आहे. कॉम्बिनेशन गोल्डमध्ये नाही, कॉपरमध्ये. आणि ही कलांजली पैठणी साडी, यामध्ये कलर दाखवते म्हणजे अतिशय छान कलर आलेले आहेत सगळे, एकापेक्षा एक सुंदर कलर तुम्हाला याच्यात देणार आहे. आणि साडीसोबत सेल्फमध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे, जे तुम्ही प्रॉपर आरी वर्क करून किंवा त्याला असं मी जसं वेअर केलं असं कॉन्ट्रास्ट आरी वर्क केलेला रेडीमेड ब्लाऊज पीस घेऊनही मॅचिंग करू शकता. आता ऍक्च्युली हा माझा ब्लाऊज पीस आपल्याकडे विकायला होता आरी वर्कवाला पंचवीसशे रुपयाचा, तो पीस आहे मी जे ह्या ग्रीन कलांजलीला कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन मॅच केलेलं आहे. तर तुम्ही असं करू शकता. अदरवाईज या साडीसोबत याच साडीचा ब्लाऊज पीसही आरी वर्क करून अतिशय छान लुक देतो. तर मैत्रिणी, पुढचा कलर दाखवते. हा आहे पर्पल, एक नंबर डिमांडिंग असा सुंदर असा सगळ्यांच्या आवडीचा पर्पल कलर. नेक्स्ट पुढचा, वाव, बॉटल ग्रीन कलर. कसला क्यूट बॉटल ग्रीन कलर आहे आणि एकदम सुंदर परफेक्ट कलर येणार आहे. नेक्स्ट सगळ्यांच्या आवडीचा राणी पिंक कलर आहे, फेवरेट वन कलर जो all time super super demanding असतो, हा असा राणी पिंक कलर राहणार आहे. मित्र, कोणता आवडेल तो बुकिंग करा. ज्यांना जो कलर हवाय, डिसेंट कलर हवा असेल तर हा आपला सुपर असा टू टोनचा माधुरी कलर किंवा तुम्ही याला थोडस डार्क पिस्ता शेड म्हणू शकता, ज्याच्यात थोडीशी मोरपंखी रंगाची छटा असते. असा हा छान मोरपंखी कलर ज्यांना आवडेल त्यांनी नक्की बुक करा. स्क्रीनशॉट काढून घ्या. पेमेंटसाठी थांबा, तुम्हाला शेवटी ऑफर प्राइस सांगणारच आहे. वाव, कसला सुंदर बघा. कोणाला आवडतो वाईन कलर? वाईन कलर ज्यांना आवडतो त्यांच्यासाठी एक नंबर, एक नंबर भारी असा हा वाईन कलर आहे. फेवरेट, सगळ्यांच्या आवडीचा, सगळ्या डिमांडिंग असा आणि कलर सगळे सुंदर आहे मैत्रिणींनो. पण ब्रायडल, सायडर, फंक्शनल जास्त चालणारे असे काही ठराविक पॅटर्न आपल्याकडे ऑलरेडी नेहमी सुपर स्टॉकमध्ये असतात. आणि हा वाईन कलर आवडेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा.
आणि पुढचा रंग, कोणाकोणाच्या घरी लग्न समारंभ आहे त्यांच्यासाठी हा तुम्हाला व्हिडिओमध्ये येलो नेहमीच फ्लोरोसंट कलर दिसतो, पण हा फ्लोरोसंट पपेट नाही, हा actual fluorescent yellow colour combination आहे, जे अतिशय छान डिसेंट लग्न समारंभासाठी चालणारा पॅटर्न होणार. तो जो फर्स्ट ब्ल्यू होता त्याच्यातली थोडीशी डार्क पर्पल ब्ल्यू, म्हणजे तो नेव्ही ब्ल्यू होता आणि हा पर्पल ब्ल्यू राहणार आहे. हा ज्यांना आवडेल त्यांनी हा स्क्रीनशॉट घ्या, जो ज्यांना आवडेल त्यांनी नक्की बुक करा. आणि साडीचा लास्ट वन फेवरेट असा पेट्रोल ब्ल्यू कलर, वाव कसला छान पॅटर्न आलेला आहे पहा. साडी अतिशय सुंदर आहे, पॅटर्न खूप छान आहे. साडीला फुल असा हाईट लेंथ आहे, पाहू शकता. प्रॉपर साडीची हाईट भरपूर जाते. आणि जरी पल्लू आहे सुंदर असा सेल्फ मध्ये ब्लाऊज पीस पहा. हा साडीचा रिच असा जरी विविंगचा पल्लू आहे, मॅट मध्ये बॉर्डर आहे. यावेळी डॉलर बुट्टी आलेली आहे साडीला आणि साडीमध्ये ऑल ओव्हर पूर्ण साडीमध्ये बुट्टी आहे. फक्त निऱ्याच्या इथे आपण प्लेट्स टाकतो तिथे विरळ बुट्टी राहणार आहे. आणि साडीची प्राइस, येस, कोणाकोणाला प्राइस ऐकायची साडीची लवकर लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. जर साडीची प्राइस सांगितली तर तुम्ही शॉक व्हाल, कारण प्राइसच अशी छान दिलेली आहे. साडी फक्त आणि फक्त दोन हजार बासष्ट रुपयाला तुम्हाला पॅटर्न जाणार आहे. पहा, मी म्हंटल असं साडीमध्ये विरळ बुट्टी राहते नेसत्या पदरापर्यंत. हा साडीचा प्लेन ब्लाऊज पीस येतो, ओके. आणि फक्त दोन हजार बासष्ट रुपयाला तुम्हाला ही कलांजली पैठणी साडी मिळणार आहे. ज्यांना हवी, ज्यांनी अजून घेतलेली नाही त्यांनी लवकर साडीसाठी बुकिंग करा वटपौर्णिमा. तर मैत्रिणींना आवडली ना साडी आणि ऑफर पण आवडली असेल शंभर टक्के. ही साडी इतकी स्वस्त तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त आणि फक्त तुमच्या लाडक्या शिवानी साडीज मध्ये मिळेल. चला तर वाट कशाची पाहतोय, वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि इतकी छान ऑफर दिलेली आहे. लवकरात लवकर बुकिंग चालू करा. सुंदर अशा कलांजली पैठणी सिल्क साडीचा नक्कीच आनंद घ्या. आणि ही साडी तुम्हाला मल्टीपर्पज यूज होणार आहे, कारण तुम्ही वन टाइम नाही, ही ऑल टाइम यूज करू शकता. कारण आपल्याकडे कोणताही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला सुंदर असा लुक देणारी ही साडी राहणारच आहे. सो पैठणी आपल्याकडे कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाही. आपला ट्रेडिशनल कॉन्सेप्ट आहे जो ऑलवेज सुपरहिट चालतो. सो लवकर बुकिंग करा, लिमिटेड स्टॉक राहणार आहे आणि प्राइस पण तुम्हाला खूप सुंदर दिलेले आहे मैत्रिणींना. चलो व्हॉट्सअपला जाऊन बुकिंग करा, इंस्टाग्राम पेजला लाईक फॉलो शेअर करा, युट्यूबला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा.